मनोज जरांगे पाटील यांचा सर्व मराठा बांधवांना संदेश. आंतरवालीला भेटायला येण्याऐवजी आपले कामे उरकून घ्या, रॅलीची तयारी करा. मीच तुमच्या जिल्ह्यात भेटायला येणार आहे, तरी आपण आपल्या जिल्ह्याची शांतता रॅलीची जय्यत तयारी करावी, अशी संदेश मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. त्यांचा दौरा पुढीलप्रमाणे आहे, याची नोंद घ्यावी. 6 जुलै 2024 हिंगोली, 7 जुलै 2024 परभणी, 8 जुलै 2024 नांदेड, 9 जुलै 2024 लातूर, 10 जुलै 2024 धाराशिव, 11 जुलै 2024 बीड, 12 जुलै 2024 जालना, 13 जुलै 2024 छत्रपती संभाजीनगर असे दौरा संपन्न होणार आहे.
सगळ्या बांधवांना जय शिवराय. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी 6 जुलै ते 13 जुलैपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे मी येणार आहे. 6ला हिंगोलीला आहे, 7ला परभणीला आहे, 8ला नांदेडला आहे, 9ला लातूर आहे, 10ला धाराशिव, 11ला बीड, 12ला जालना आणि 13ला छत्रपती संभाजीनगरला येतो. आपल्या सगळ्या बांधवांना विनंती की आपण आंतरवालीकडे येऊ नका. आपण सगळ्यांनी तिकडे आपण आपल्या जिल्ह्यात तयारी करा, कार्यक्रमाची तयारी करा. मीच तुमच्या जिल्ह्यात येतोय तुम्हाला भेटायला, त्यामुळे इकडे येऊ नका. मलाही आराम होईल. त्याचा अर्थ पण असा दुसरा असा आहे की उपोषण सोडल्यामुळे अंगात आग होती, थरथरी अंगात आहे माझ्या, आणखीन थरथर कापते, तर आराम मला मिळेल. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण इकडे थोडं आंतरवालीकडे येऊ नका, आपण आपल्या तिकडेच तयारी करा. मीच तुमच्या जिल्ह्यात येतोय, ही सगळ्यांना विनंती आहे. येऊ नका याचा अर्थ का तुम्हाला नाराज करत नाही मी की येऊच नका, परंतु कामाचे पण दिवस आहेत, कामही बुडू नका शेतातले, आणि आपल्या आंदोलनाची तयारी तीही पूर्ण करा, घराघरात जा आणि एकजूट दाखवा. मात्र मला या आराम मिळेल यासाठी विनंती करून फक्त आरामासाठी सांगतो की येऊ नका, याच्या पाठीमागे दुसरा काय अर्थ नाहीये, हे समजून घ्या. सगळ्यांना जय शिवराय.